हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची पण वटपौर्णिमेची तयारी चालू आहे. एकतर सं सकाळी साडेनऊच्या आतमध्ये मुहूर्त होता, जो की आमचं न आवरणार आहे, म्हणजे आमचं काही एवढ्या लवकर आवरत नाही. आणि एक होता तो म्हणजे साडेबारा नंतर. तर मग आमचं सगळ्यांचं ठरलं साडेबारा साडेबारा नंतरच आपण सेलिब्रेशन करूयात. आज पहिल्यांदा बाळाने मला सपोर्ट केला असेल, म्हणजे मला व्यवस्थित आवरून दिलं किंवा तिथं गेल्यानंतर म्हणा अजिबात रडला वगैरे नाही. नाही तर मी आवरायला लागले की त्याला रडायलाच येतं, त्याला असं वाटतं मी त्याला कुठे ठेवून वगैरे जाते का काय. तर मी ऑनलाईन मागवलेला हा हे ब्रश स्ट्रेटनर, म्हणजे पहिले नॉर्मल स्ट्रेटनर कसे असतात, म्हणजे आपण दोन्ही साईडला त्याला प्रेस करायचं आणि खाली ओढायचं. हा हा ब्रश स्ट्रेटनर आहे, म्हणजे ब्रशनी डायरेक्ट आपलं केस कसं विंचरतो, कंगवा कसा असतो सेम तसं होतं. पण मला प्रॉपर जमत नव्हतं, कारण एकटीला म्हणजे किती काही मागवा इझी गोष्टी, पण कोणीतरी ह्या गोष्टी करून द्यायला लागतंच, एकटीच्या ह्या नाही आहेत. पण त्यापैकी बरंच जमलं, म्हणजे नव्वद टक्के म्हणलं जमलं असं म्हणायला पण काही हरकत नाही. तर हे फायनल असे झाले. मी जास्त पण प्रॉपर स्ट्रेटनिंग केलं नाही, कारण मला प्रॉपर करायचंच नव्हतं. त्यानंतर बाहेरचे तर झाले, पण आतले तर क करायला येत नव्हते आणि जास्त स्किनला पण टेकवत नव्हते, नाहीतर चटका वगैरे बघा बसायचा. कारण ह्या स्ट्रेटनरचा मला अंदाज नाही आहे, मी मागवलेला भरपूर दिवस झाले, पण मी आजपर्यंत कधी यूज केलं नव्हतं. तसं तर मला आज काठापदराची साडी घालायची होती, पण म्हटलं जरा थांब ना बब्बू, तर माझं एक साडी वेअर केली तर एका पेजचं कोलॅबरेशन तरी जाईल. साडी खरंच खूप मस्त होती, त्यामुळं म्हटलं चला ठीक आहे, आज काठापदराची नको, आज ती साडी वेअर करूयात आणि मस्तपैकी नथ घालूयात, कारण आजच्या दिवशी नथचा मान असतोच. तर सगळं केस वगैरे स्ट्रेट केल्यानंतर ही साडी घातली. ती खरंच खूप सुंदर साडी आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहे. तर ही मला प्र प्रतिभा काळे या इंस्टाग्राम पेजकडून रिसीव्ह झालेली आहे. याचं कोलॅबरेशन ऑलरेडी इन्स्टाला गेलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मस्त साडी आहे, त्याचा ब्लाऊज पण छान आहे, म्हणजे बाहीला पण थोडंसं वर्क आहे आणि पुढं जे आहे तो पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. आता पुढून तो तुम्हाला पुढे दिसेलच, म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये. तर मेकअपला सुरुवात केली. जास्त काही मेकअप करायचा नव्हता, कारण आत्ता सध्या वातावरण आहे ना व्यवस्थित, ऊन पण नाही आहे आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे व्यवस्थित पाऊस पण नाही, असं वेगळंच वातावरण आहे. आणि त्या वातावरणात घरात एवढी गरमी जाणवत नाही, पण बाहेर चांगलीच जाणवते. फाउंडेशन लावलं आणि पहिलं कसं मी फक्त फेसलाच कवर करायचे, पण मला खूप साऱ्या कमेंट आल्या की पूर्ण कवर करायचं, मान वगैरे हे ते. त्यानंतर मग जो आपली पॅनकेक किंवा आपण म्हणतो ना नॉर्मल पावडर लागतंय मला, लागतंय मला, हो घे होय.
त्यांनी व्यवस्थित क्लिअर करून घेतलं. नॉर्मल मेकअप केलता पण छान झालता, जो की मला आवडला होता. म्हणजे इझी सगळं हे जे आहे ते माझं अर्धा ते पाऊण तासात आवरलं असेल. बाळ बघत बघत सगळ्यात पहिलं बाळाचं आवरलं. त्यात आज उपवास, त्यामुळं काय मला सुचत नव्हतं. मी उपवासाच्या जास्त भानगडीत नसते, पण आज पकडला. बाळाची आंघोळ घातली, बाळाला खाऊ पिऊ घातलं, भाजी बनवली, चपातीचं पीठ मळून ठेवलं. म्हटलं आल्यावर फक्त गरमागरम चपाती करायचं आणि खायचं. आता आज ठरवलेलं लिपस्टिक शेड मिक्स करून लावायचं. एक दोन मी लिपस्टिक मिक्स करायच्या आणि लावायच्या. त्या तसं नाही करायचं, किती वेळा सांगितलं तुला? आ तर लिपस्टिक छान अशा मिक्स झालेल्या आहेत. त्यानंतर आयलायनर लावलं. मला आयलायनर मी कधीतरीच लावते, म्हणजे आता हे लावलं असेल ते दोन ते तीन महिन्यानंतर लावलं असेल, त्यामुळे मला प्रॉपर लावायला येत नाही. एका डोळ्याचं व्यवस्थित बनतं, पण एका डोळ्याचं थोडंसं गडबडतं, पण जमलं आज, म्हणजे दोन्ही व्यवस्थित जमले. मला मी बोलत असले ना बाळाला वाटतं मी त्याच्यासोबतच बोलते, त्याच्यामुळं तो रिस्पॉन्स देतो. पैंजण नको वाजू, तसं नाही करायचं, सांगितलं का नाही तुला? नाही सांगितलं तर ए. तर अशा प्रकारे माझं सगळं आवरून झालेलं आहे. लास्टला टिकली लावली, चंद्रकोर लावायची होती पण माझ्याकडे छोटी चंद्रकोर नव्हती आणि मोठी एकदम ती ह्या साडीवर व्यवस्थित दिसणार नव्हती. मग नॉर्मल आपली माझ्याकडे ब्ल्यू कलरची गोल टिकली होती, त्याच्यामध्ये एक खडा होता, ते लावली. त्यानंतर म्हटलं चला आता हेअरस्टाईल बनवून घेऊयात. मी स्ट्रेटनिंगचं ती मशीन पण मागवलेली, त्याचसोबत कर्ल मशीन पण मागवलेली, दोन्ही फिलिप्सचं मागवलेलं, त्यामुळे त्याची क्वालिटी ना छान होती. फिलिप्सची जी क्वालिटी आहे ना ती व्यवस्थितच आहे, म्हणजे येणारी वस्तू एकदम ब्रँडेड येते. आता हे जे माझं स्ट्रेटनिंग आहे तर ते मला एवढं करायला जमलं नाही, मोबाईल पडला. ते माझं आहे ना दहा ते पंधरा मिनटात झालं असेल. त्यानंतर परत हेअरस्टाईल केलेली परत चेंज केली, क्लिपा घेऊन आले, म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं करूयात. तर आता हेअरस्टाईल करते आणि भेटते. तर फायनली माझा हा लुक झालेला आहे. म्हटलं ना साडीचा ब्लाऊज पुढून भरलेला आहे, तर तो हा पूर्णपणे पुढून भरलेला आहे आणि मागे एकच कर्ल करायला गेले, पण मागचं काय कर्ल करायला जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. पुढचे फक्त एक दोन तीन दोन इकडे थोडे इकडे थोडे कर्ल केले. आता फक्त बांगड्या बाकी आहेत आणि नथ बाकी आहे, तर ते नंतर घालते. आधी बाळाचं थोडंसं आवरते आणि मग भेटते.
तर फायनली माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि इथं छान कर्ल्स हेअर केले ते आमच्या बाळांनी सगळे बिघडवून टाकलेले आहेत, म्हणजे कुठं त्याला कर्ल्स ठेवलेलेच नाही आहेत.
तर आता बाळाचं पण थोडंसं आवरते, त्याला आहे तसं नेणार आहे, कारण नाही ना बाहेर ऊन पण नाही आहे आणि पाऊस पण नाही, त्यामुळे गरमी जरा जास्त जाणवतीये. बाकी तर काय वटपौर्णिमेचं सगळं सामान मिळतं असं नाही, फक्त इथं दोरा भेटतो, बाकी काहीही भेटत नाही. त्याच्यामुळं आमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यातच आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. त्याचसोबत मंदिरात अलाउड पण नाही आहे की म्हणजे आपल्या वस्तू ठेवणं वगैरे. आपल्याकडे कसं नैवेद्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या जातात. आता नैवेद्य नाही पण ओटी वगैरे तर ते अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. कसं होतंय कसं नाही ते पुढं तर दिसेनच. तर चला आता माझं आवरलेलं आहे, आता हळदी कुंकू घेते आणि धागा घेते, मग बाळाला थोडंसं आवरते आणि जाते. आता डायरेक्ट तिथे गेल्यावर भेटूयात. तर फायनली आम्ही खाली आहोत.
वो बोल रहा है भैया खेलने क्यों लेके नहीं जा रहा मुझे, भैया तो अकेला अकेला ही जा रहा है बॉल लेके. धूप में नहीं खेलना तो फिर तुम क्यों खेल रहे हो धूप में? तर चला खाली आलेलो आहोत, फक्त एवढं सामान घेतलेलं आहे. युट्यूबला टाकते.
म्हणजे बघू दे आमचं हे बघतात लगेच.
त्यानंतर मंदिरामध्ये आलो, म्हणजे मंदिराच्या समोरच वडाचं झाड आहे आणि तिथं आमच्या पूजेला सुरुवात झाली. मी फक्त हळदी कुंकू आणलेलं, बाकीचं माझं जे सामान होतं ते सगळ्यांच्यातलंच होतं. तर म्हणजे प्रत्येकजण सिंगल सिंगल करत होतं, कारण प्रत्येकाला फोटो आणि व्हिडिओ काढायचे होते. मग शेवटी जी फेरे होते ते सगळ्यांनी सोबत घेतले, पण पूजा मात्र प्रत्येकाने सिंगल सिंगलच केली, म्हणजे ज्याचं त्याचं चालू होतं. आता मी पण पूजा केली आहे, पण ते पुढं दिसेल. बाकी काही असो नसो, आमच्या कॅम्पमध्ये वडांची वडाची झाडं भरपूर आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे हे मंदिराच्या तिथंच आहे. लास्ट टाईम ह्याला कट्टा वगैरे नव्हता, पण ह्यावेळेस कट्टा वगैरे बांधले ना, त्यामुळे एकदम ओके काम झाले, म्हणजे व्यवस्थित सगळं.
कर की तू ॲट अ टाइम करा की.
इथं कधी आले तरी इथं छान असं बसायला भेटतं.
सॉन्ग करून टाक म्हणजे सॉन्ग करून टाक. सॉन्ग
सगळं करून दे ग तिला, नको हसू.
माझ्या ह्याच्यातलं होतं तो, त्या ह्याच्यात त्याच्यात ठेव, माझ्या राहील.
सगळ्यांचे थोडे थोडे व्हिडिओज काढून त्यासोबत बऱ्याच जणांचे म्हणजे फोटोज क्लिक करून मग मी पूजेला सुरुवात केली. आता जवळजवळ आम्ही कॅम्पमध्ये मराठी भरपूर आहेत, पण हा सगळ्या सुट्ट्यांचा पिरियड आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी सगळे सुट्टीवर होते, म्हणजे ज्यांची मुलं मोठी वगैरे आहेत त्या सगळ्या सुट्टीवर होत्या, त्यामुळं आता थोडेसे कमी दिसतोय.
ए मनू थांब जरा.
गरम होतंय त्याला तर काय म्हणायचंय ग. आलो आणि असायची खूप छान आवडते. एवढी चक्कर आल्यासारखं होतं, हे पित्तन तेन झाले गाडी तिथून आल्यावर.
सासरे आलेत ना तुमचे का सासूबाई आले?
हा नाही सासू एकटे झाले काल जीवाला खाली होती ना.
कुठून कुंकू पडलं का?
आलाय कालच परवा.
हे चाललं.
हो.
लावून द्यायचं.
मोबाईल कुठे? विदूला बोल.
हा,
हो जा.
आपलं अजून चाललंय, त्यांना ड्युटीला जायचं ठेवलं असं ठेवलंय ना.
ताई तांबे ना.
तिकडे केवी आज त्यांना सातलाच होतं बरं तरी अं, दोघी लेट झाल्या म्हणून गेल्या, नाही तर मग का काय ह्याच्यात दुसरी रीळ आहे त्या हिची ती घ्या नाही काय असं असं घ्यायला लागेल.
जवळ एक की जरा. हा, मग तसं करा. वैशाली आलीच नाही.
अं, वैशाली घेऊ का मग?
सगळ्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर छान थोडासा टाईम स्पेंड केल्यानंतर मग फेरे घेतले. आरोग्यदायी किंवा प्रेमाचे, एकमेकांच्या सोबतीचे, साथीचे असं वचन म्हणायला सुद्धा काय हरकत नाही, ते घेतले. त्यानंतर म्हणजे रील केली मी इन्स्टाला. आता ती तुम्ही इन्स्टाला सगळ्यांनी पाहिलीच असेल की काय रील आहे वगैरे. तर छान झाली रील. म्हणजे आम्ही थोडेसे उभे जे म्हणतो ना आपण रील्स क्लिक, ते सुद्धा केलते व्हिडिओ. आणि थोडेसे म्हणजे जे आपण नॉर्मल असतो ना, नॉर्मल व्हिडिओग्राफी करतो तसे पण केलते. म्हटलं थोडे रील्स पण बनवूयात, नाही म्हटलं तरी आता नेक्स्ट इयर आमच्या सगळ्यांची पोस्टिंग जाणार आणि मग आम्ही सगळे एकमेकांपासून दूर जाणार. ह्या काही गोड आठवणी आहेत त्या साठवून ठेवणार आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्या आहेत तशा पुन्हा राहणार, म्हणजे त्या तशाच राहणार एक साठवणूक म्हणून. तर हा सगळ्या प्रेमाचा साठा, प्रेमाची माणसं, आपुलकी साठवून आमचा आजचा प्रोग्राम चाललेला. लवकर झाला नशीब, नाहीतर मला काल ह्या टायमिंगला खूप पाऊस होता. मला वाटलं आज पण पाऊस येतोय की काय, पण आज काय पाऊस नाही आला. आज पावसाने छान असा सपोर्ट केला आम्हाला, म्हणजे आमचा जो आजचा दिवस आहे तो एन्जॉय करून दिला. तर ही पूर्ण साडी अशी दिसते. तुम्हाला ही हवी असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला जा, त्या आय डीला हे करा आणि तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ती साडी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. छान आहे, रिझनेबल रेट आहे आणि ट्रस्टेड पेज आहे. तर आमचे फेरे वगैरे सुद्धा झालेले आहेत. आता फोटो वगैरे काही शेअर करत नाही, कारण आम्ही एवढे फोटो काढलेत ना, नाही म्हटलं तर एक शंभर एक फोटो झाले असतील माझ्याच मोबाईलमध्ये. त्यामुळं फोटोज वगैरे काही शेअर करत नाही. हा जो काही नॉर्मल व्हिडिओ आहे तो हा शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ आहे. अशी आमची बंगालमधली वटपौर्णिमा झाली.
तर फायनली घरी आलेले आहे आणि आता मला भरपूर भूक लागली, कारण उपवास होता. सहसा मी उपवासाच्या क- केव्हाच भानगडीत नसते, पण आज पकडला होता. तर आता भाजी मी बनवून गेलते जाताना, त्यासोबत चपातीचं पीठ पण बनवून गेलते, कारण साडेबारा नंतरचा मुहूर्त होता, त्याच्यामुळं मला हा सगळा पसारा आवरायचा. इकडं आमचा सगळा पसाराच पसारा आहे. बाळाला पहिलं झोपवले. तर तुमची वटपौर्णिमा कशी झाली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि भरपूर लोकांना माझ्या संदर्भात खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, हे असं ते तसं, हे असं झालं, हे हे म्हणते ते ते म्हणते. तर तुम्ही याच्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, कारण आपण लवकरच क्यू अँड एचा म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर चला मी पण आता पटकन आवरून घेते, बाळ झोपले तोपर्यंतच मला आवरायचं आहे. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.